सहकाराचं माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण हे गेल्या काही महिन्यांपासून राज्यात चर्चा करण्यासाठी हॉट टॉपिक ठरलंय. लोकसभेला जायंट किलर ठरलेल्या nilesh lanke यांनी आपण अदृश्य शक्तीमुळे निवडून आल्याचं जाहीर केल्यानंतर इथल्या अंतर्गत राजकारणाची काय जादू असते हे स्पष्ट झालंय. आता येणाऱ्या विधानसभेला देखील अशाच काही अंतर्गत राजकारणामुळे इथल्या दोन आमदारांची उमेदवारी धोक्यात असल्याचं चित्र समोर आलंय. तर बघूया की हे दोन आमदार नेमके कोण आहेत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. अहमदनगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो. nilesh lanke खासदार झाल्यानंतर पारनेरची जागा कोण लढवणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. महाविकास आघाडीतून इथं लंके यांच्या पत्नी राणी लंके ह्या शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत, तर महायुतीतून माजी आमदार विजय औटी हे रिंगणात असणार आहे. पण सध्या nilesh lanke यांची क्रेज पाहता राणी लंके यांचा मार्ग सरळ दिसतोय. इथूनच जवळचा मतदारसंघ म्हणजे राहुरी. इथं शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे आमदार आहेत, तर त्यांच्या विरोधात माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. मात्र इथं तनपुरे यांनी केलेलं काम आणि त्यांना असणारा मतदारांचा पाठिंबा पाहता तेच विजयी होताना दिसत आहे. आता कर्जत जामखेड बद्दल बोलायचं झालं तर गेल्या 5 वर्षात रोहित पवार यांच्यात आणि राम शिंदे यांच्यात शहमाताची लढाई सुरू आहे. मात्र रोहित पवार यांनी केलेलं काम पाहता आणि त्यांचं प्रस्थ पाहता इथून पुन्हा तेच विजयी होतील असं चित्र आहे. तर अकोले मतदारसंघ हा सध्या अजितदादा गटाकडे आहे. इथं किरण लहामटे हे आमदार आहेत. मात्र यावेळी त्यांना काही कारणांमुळे त्यांना उमेदवारी न मिळण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ पारंपरिकरित्या राज्याच्या राजकारणात वर्चस्व असणाऱ्या मधुकरराव पिचड यांचा आहे. त्यांनी 1980 पासून ते 2009 पर्यंत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, नंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर त्यांनी पवारांची साथ दिली. 2014 साली त्यांचा मुलगा वैभव पिचड हे देखील राष्ट्रवादीच्या तिकिटावर इथून आमदार झाले. मात्र 2019च्या विधानसभेपूर्वी पक्षाला लागलेल्या गळतीत त्यांनी भाजपात प्रवेश केला. पण निवडणुकीत राष्ट्रवादीच्याच किरण लहामटे यांनी त्यांना पराभूत केलं. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर लहामटे अजितदादासोबत गेले आणि परिणामी विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार दोघेही महायुतीचे भाग झाले. आता मुख्य बाब म्हणजे येणाऱ्या विधानसभेत अकोले मतदारसंघातून दोन्ही उमेदवार इच्छुक आहेत आणि सध्या स्थिती पाहिली तर या शर्यतीत पिचड हे जिंकताना दिसत आहे. त्याला कारण म्हणजे पिचड यांचं जिल्ह्यातलं असलेलं वर्चस्व, त्यांचं सहकार क्षेत्रात चांगलं जाळं आहे. तसंच पिचड घराण्याला मानणारा वर्ग देखील जिल्ह्यात मोठा आहे. शिवाय ते अकोलेसह आजूबाजूच्या मतदारसंघावर देखील प्रभाव ठेवू शकतात.
जर त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते शरद पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात. असं झाल्यास पिचाड यांचा प्रभाव आणि शरद पवार यांना मानणारा वर्ग यामुळे महायुतीला याचा फटका बसेल. पुढच्या मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर तो येतो अहमदनगर सिटी. इथून देखील अजितदादा गटाचे संग्राम जगताप हे आमदार आहेत. त्यांनी अनुक्रमे 2014 आणि 2019ला शिवसेनेच्या अनिल राठोड यांना अस्मान दाखवलंय. मात्र यावेळी त्यांच्या उमेदवारीला कात्री लागण्याची शक्यता आहे. त्याला कारण म्हणजे vikhe patil यांचं जगतापांसोबत असलेलं राजकीय वैर. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आपल्या आमदारांना मित्र पक्षाच्या उमेदवाराचं काम करण्यासाठी दम दिला होता. मात्र नगर दक्षिणमधून भाजपच्या sujay vikhe यांचा झालेला पराभव पाहता असं झालं नाही हे स्पष्ट आहे. त्यामुळे कुठेतरी vikhe patil यांच्या उमेदवारीला विरोध करतील हे स्पष्ट आहे. तर तुम्हाला काय वाटतं, यावेळी नगरमध्ये काय होणार, कोणत्या पक्षाचा वर्चस्व असेल, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.